Panvel सह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. सबस्क्राईब करण्यासाठी या बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्र्यांचे आदेश अगोदर पाळा व त्यानंतरच प्रकल्पग्रस्तांच्या घरावर वरवंटा फिरवा, अशी एक मुखाची मागणी प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या बैठकीत RPIचे कोकण विभागाचे अध्यक्ष जगदीश गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत प्रकल्पग्रस्तांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात विविध मुद्दे मांडण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी सिडकोला आदेश दिले आहेत की गावातील गावठाणाचे गावमापन केल्याशिवाय कुठल्याही घरावर कारवाई करू नये, पण आम्ही करू तो कायदा असे ठरवत सिडकोचे अधिकारी गावागावात जाऊन स्थानिक भूमिपुत्रांच्या घरांवर कारवाई करत आहेत. त्यामुळे स्थानिक भूमिपुत्रांना मोठा संघर्ष करावा लागत आहे. यासाठी प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती Panvel च्या वतीने राष्ट्रवादी congress अध्यक्ष सतीश पाटील यांच्या शाळेमध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीत सिडको प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष बबनदादा पाटील यांनी सर्व समितीच्या सदस्यांना मार्गदर्शन केले. जर सिडकोने कारवाई थांबवली नाही तर सिडकोवर मोठे जनआंदोलन स्थानिक भूमिपुत्रांच्या सहकार्याने काढण्यात येईल असे सांगितले व त्यासाठी प्रथम सिडको अध्यक्ष व सिडको MD यांना निवेदन बनवून देण्यात आले. या बैठकीत जगदीशभाई गायकवाड, शिरीष घरात, सतीश पाटील, सुदाम पाटील, केसरीनाथ पाटील, सुरदास गोवारी, त्रिंबक केनी, हरेश केनी, राज सदावर्ते, भगवान गायकर, धर्मनाथ भोईर, एकनाथ म्हात्रे, रामदास पाटील, मुरलीधर म्हात्रे, सुनील पाटील, गोविंद जोशी, अनिल कदम, राजेश केणी व अनेक सदस्य उपस्थित होते.
ज्या गोष्टी आपल्याला 12.5% जे पूर्ण प्लॉट मिळालेले नाही, गावातील घरं तोडायची त्यांनी सुरुवात केलेली आहे, गावाचा सर्वे केला नाही, यामुळे सर्व गावावाल्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. काल आम्ही RPIचे कोकण अध्यक्ष जगदीशभाई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सर्व प्रकल्पग्रस्तांचे पदाधिकारी यांनी kalamboli सतीश पाटील यांच्या कॉलेजमध्ये मीटिंग घेतली. सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित होते. सुदाम पाटील, भगवान गायकर, सतीश पाटील, जे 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 पदाधिकारी आहेत ते सर्व तिथे उपस्थित होते, भगवान गायकर. आणि आम्ही एक निर्णय घेतला का आपण सिडको प्रशासनाला एक दोन वेळा पत्र पाठवली, अद्याप त्याच्यावर ते का आपल्याला कारवाई करत नाही, गावाचा सर्वे करत नाही. गेल्याच आठवड्यात माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश काढले का तुम्ही गावाचे सर्वे केल्याशिवाय कुठलाही घर तोडू नका, त्याचीही हालचाल चालू होत नाही. म्हणून काल आम्ही एकमताने निर्णय घेतलेला, एक पत्र त्यांना काल आम्ही दिला आणि याच्यावर त्यांनी कारवाई नाही केली तर आम्ही मोठा जन आंदोलन सर्व प्रकल्पग्रस्त समितीचे पदाधिकारी करणार आहोत. दोन्ही आमदारांना भेटणार आहोत, खासदारांना भेटणार आहोत, त्यांना हे सगळी परिस्थिती सांगून मोठं आंदोलन आम्ही लोकांसाठी करणार आहोत.
तटकरे कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या झालेल्या मीटिंगमध्ये बबनदादा पाटील, जगदीशभाई गायकवाड, त्र्यंबक केणी आणि इतर जे पक्षनिहाय जे होते सदस्य त्यांच्यामध्ये असं ठरलं गेलं का ज्याप्रमाणे गावाची निश्चित अशी सीमारेषा आखल्याशिवाय त्याच्याशिवाय पुढच्या घरांना तोडफोडला हात लावायचे नाही असं ठरलं. आणि 12.5 योजनेअंतर्गत फक्त 8.75% योजना झालेल्या आहेत पुऱ्या, बाकीच्या योजनांचं काय, आणि जी गरजेपोटी बांधलेली घरं आहेत त्यांना हात लावू नये, हे महत्त्वाचे तीन विषय काल झालेल्या प्रकल्पग्रस्तांच्या मीटिंगमध्ये करण्यात आले.
Navi Mumbai तील सिडको प्रकल्पग्रस्तांची गावठाण आणि विस्तारित गावठाणची घरे चे आदेश निघून देखील ती तोडण्यात येत आहेत सिडकोमार्फत. पण राज्याचे मुख्यमंत्री यांनी आदेश देऊनसुद्धा सिडको ती तोडायला काय येतोय?